अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, प्रत्येकाला वाटत असतं की जेव्हा मी समाजात फिरेल, जेव्हा मी चार लोकांमध्ये जाईल, जेव्हा मी माझ्या घरात असेल, जेव्हा मी माझ्या एखाद्या मैत्रिणीच्या समोर असेल, कुठल्याही व्यक्तीच्या समोर जेव्हा जेव्हा मी असेल तेव्हा त्या व्यक्तीने माझं ऐकावं, मी जे जे सांगेल ते सगळं ऐकून घ्यावं, मी जे बोलेल सगळं तसं करावं, समाजात मला मान असावा, चार लोकांमध्ये फिरत असताना मला सन्मान मिळावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं, माझ्या इशाऱ्यावर नाचावं. सगळ्यांना वाटत असतं, पण असं घडत नाही. कित्येक वेळा काय होतं, याच्या उलट होतं. ना घरामध्ये कोण विचारतं, ना समाजात कोण विचारतं, ना चार लोकांमध्ये फिरत असताना कुणी आपल्याकडे बघतं. मग आपण म्हणतो, आपण बऱ्याच वेळा विचार करतो, माझ्याच बाबतीत असं का, मला का कुणी किंमत देत नाही, का माझं कुणी ऐकत नाही. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपली एखादी मैत्रीण असते किंवा आपल्यासोबत आपल्या शेजारची अशी एखादी व्यक्ती असते जी आपल्यापेक्षा दिसायला कमी असते, जिच्याकडे खूप पॉवर नसते, तिच्याकडे आपल्याकडे पैसा पण कमी, तिच्याकडे आपल्यापेक्षा पैसा पण कमी असतो किंवा तिचं शिक्षण पण कमी असते. मात्र लोकं सल्ले मागायला तिच्याकडे जातात, लोकं तिला काय काय विचारायला जातात, लोकं सतत ये जा त्यांच्या घरात करतात. मग आपण म्हणतो की माझ्याच आयुष्यात असं का, का मला कोणी विचारत नाही, का मला कोणी मान देत नाही, का माझ्याकडे कोणी अट्रॅक्ट होत नाही, का माझं कोणीच काही ऐकून घेत नाही. बघा आता काहीतरी फरक असेल. तिच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती नक्कीच तुमच्यापेक्षा जास्त असेल आणि तुमच्याकडे जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती नक्कीच कुठेतरी कमी असेल. हीच अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी, लोकांनी तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी, तुमचं जे सौंदर्य आहे ते अत्यंत खुलवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्हाला तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या तोंडात किंवा तुमच्या जिभेवर ठेवली तर तुम्ही म्हणाल ती व्यक्ती तुमची होईल. समोरचा प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकेल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुम्ही जे काही सांगाल अगदी तसंच करेल. बघा <clears throat> आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे. कुणाला तरी खरंच अट्रॅक्ट करायचं आहे किंवा मनापासून तुमचा आहे तरच तुम्ही करा. उगाचच कुणावरती जबरदस्ती करण्यासाठी हा उपाय करू नका, नाहीतर हा उपाय तुम्हाला लाभ देणार नाही. आता कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही गुरुवारी, शनिवार किंवा गुरुवार या दोघांपैकी कुठल्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे गूळ. बघा, जे काळं गूळ असतं, शुगर फ्री आपण त्याला म्हणतो, शुगर फ्री गूळ जे काळ्या रंगामध्ये येतं त्या गुळाचे सात खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. गुळामध्ये शुक्राचा वास असतो. गूळ हा गुरुग्रहाशी निगडीत असतो. जेव्हा शुक्र आणि गुरु यांची युती होते, यांचा संयोग होतो, तेव्हा आपलं सौंदर्य वाढतं, अट्रॅक्शन वाढतं. म्हणून सात गुळाचे खडे घ्यायचे आहेत, सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. सात गुळाचे खडे, सात हिरव्या वेलच्या. हिरवी वेलची जी आहे ही सुद्धा इम्प्रेशन वाढवण्यासाठी, लांब गेलेल्या व्यक्तीला आपल्याकडे जवळ आणण्यासाठी किंवा मोहित मोहिनी निर्माण करण्यासाठी हिरवी वेलची ही सर्वात स्ट्रॉंग मानली जाते. म्हणून सात हिरव्या वेलच्या, सात गुळाचे खडे आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत ते सात लवंग. ठीक आहे, सात हिरव्या वेलच्या, सात गुळाचे खडे खडे सात लवंगा आणि त्याच्यासोबत सात खडी साखरेचे तुकडे. जेवढं साहित्य तुम्ही घेणार आहात ते सगळंच्या सगळं समप्रमाणात असावं, इक्वलमध्ये. आता सगळ्या गोष्टी एकत्रित घ्यायच्या आहेत. मिक्सर असेल म्हणजे मिक्सरचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये टाका आणि त्याची पावडर पूड तयार करा. नाही खलबत्त्यामध्ये घाला आणि खलबत्त्याने किंवा एखाद्या दगडाने ते कुटा. आता ही पावडर जी पावडर तयार केलेली आहे ती एका लाल रंगाच्या हिरव्या रंगाच्या कागदात ठेवा. कागद कापड घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये ही पुडी ठेवायची, पुडीला गाठ मारायची. ठीक आहे. आता या पावडरची तयार केलेली ही पोटली आपल्या हातात घ्यायची. जो मंत्र तुम्हाला मी सांगत आहे तो मंत्र दिवसातून कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणायचा. किती? एकशे आठ वेळा. तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे. समजा मी हा उपाय माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या पतीसाठी करत आहे. माझ्या पतीचं नाव सागर आहे. तुम्हाला म्हणायचं आहे सागर कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करताय तुमच्या सासूसाठी, सुलभा कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या जावेसाठी, सुषमा कु कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करताय तुमच्या मित्रासाठी, प्रशांत कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करताय तुमच्या मैत्रिणीसाठी, दीप्ती कुरु कुरु वश वश स्वाहा. समजा तुम्ही हा उपाय करत आहात <clears throat> तुमच्या बॉससाठी, तर तुम्हाला तुमच्या बॉसचं नाव घ्यायचं आहे, राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा. म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुढे कुरु कुरु वश वश स्वाहा हा मंत्र तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. कमीत कमी दिवसातून एकशे आठ वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, एकवीस दिवस मोजून एकवीस दिवस ही पुडी किंवा ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायची आहे. ही पुडी तुम्हाला म्हणजे ह्या पुडीत असणारा तुम्हाला एकवीस दिवसात ग्रहण करायचं नाही, काय नाही, काहीच नाही. एकवीस दिवस रोज नित्यनियमाने यावरती मंत्र उच्चार करायचे. एकवीस दिवसामध्ये ही पुडी पूर्णपणे चार्ज होणार, अभिमंत्रित होणार. एकवीस दिवस पूर्ण झाले, समजा आजपासून मी ही रेमेडी सुरू केली, एकवीस दिवस पूर्ण झाले, मासिक धर्म सुतक काळ कुठले काहीच नियम नाही. एकवीस दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर जो बावीसावा वगैरे दिवस असेल त्या दिवशी काय करायचं, ही पुडी खोलायची, ओपन करायची, त्या कापडातून किंवा कागदातून, म्हणजे त्या त्याची गाठ आहे ती सोडायची आणि त्याच्यामध्ये घातलेली ही जी पूड आहे ती आपल्या तोंडात ठेवायची, आपल्या तोंडात ठेवायची. आपल्या तोंडात ही पावडर ठेवून त्या व्यक्तीशी बोलायचं.
त्या व्यक्तीशी एक मिनटं बोला, अर्धा सेकंद बोला, दोन मिनटं, पाच मिनटं, भले ती व्यक्ती तुम्हाला शिव्या देईल किंवा ती व्यक्ती तुमच्याशी भांडेल, तुम्हाला उचकवेल, काहीही करेल, पण तुम्ही संयमाने घ्यायचं. तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायचं. त्या व्यक्तीशी बोलून झालं, फोनवर बोला, तसं बोला, कसंही बोला, बोलून झालं की त्याच्यानंतर तोंडात असणारी जी पावडर आहे ती बाहेर फेकून द्यायची. त्याची लाळ तुम्ही गिळली तरीही चालेल किंवा लाळसुद्धा तुम्ही टाकून दिली तरीही चालेल. फक्त त्या व्यक्तीशी बोलत असताना चिमूटभर पावडर तुमच्या तोंडात ठेवायची. आता कमीत कमी एक सव्वा महिना ही पावडर तुम्हाला पुरवायची आहे, म्हणून थोडी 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 वापरा, जेणेकरून सव्वा महिना पुरेल. या सव्वा महिन्यामध्ये ती व्यक्ती जी तुम्हाला मान देत नव्हती, जी व्यक्ती तुमच्याकडे बघत नव्हती, तुमचं ऐकत नव्हती, तुम्हाला किंमत देत नव्हती, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचून येईल. ती प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकत जाईल. तुम्ही जे काही सांगत आहात ते सगळं काही ती समजून घेईल. बघा, खूप पॉवरफुल हा उपाय आहे, नक्की करा, चांगल्या गोष्टींसाठी करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.